हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण वावरामध्ये बसून आहोत. हे बघू शकता, मी खुर्चीवरती बसून आहे आणि तुम्ही बघू शकता आपली बोरवेल चालू आहे आणि इथं आपण पाणी केलं आहे. हे जे जागा दिसतंय ना, आपलं पाणी चालू आहे. काही दिवसा पहिले जर तुम्ही बघत होते असेल तर इथून पूर्ण कापूस कापूस लावून होता बघत आहे, पण आज इथं कापूस दिसत नाही आहे तुम्हाला, कारण तर आपण कापूस वेचून कापसाच्या झाडावर रोटावेटर मारला आहे आणि रोटावेटर मारून आपण इथं पाणी केलं आहे आणि आपण इथं पेरणार आहोत गहू. आपण इथं गहू पेरणार आहोत. सोबत येऊ शकता, हे जे कांदे आहे, इथं कांद्याची चोप लावली आहे आपण, वाफे काढले आहे. सोबतच इथं झाडं वगैरे वाढले आहे आपले. म्हणजे हा व्हिडिओ आपण जवळपास 5 ते 6 दिवसांना शूट करत आहोत, जे की पूर्ण चेंज झाला आहे. तर हॅलो फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत आपल्या भाजीपाल्याजवळ. तुम्ही हे बघू शकता आपला भाजीपाला. आणि बघा आता भाजीपाला किती मोठा झाला आहे. हे बघा आपले टमाटरचे झाडं वगैरे बघा किती मोठे झाले आहे. आता यांना फूल वगैरे येऊन राहिलं आहे. आणि कारण तर आपण हा व्हिडिओ खूप दिवसानंतर शूट करत आहोत, जवळपास 15 दिवस झाले असणार आपण तुम्हाला भाजीपाला पाहायला नाही भेटला आहे. हे बघू शकताय, हे फुलं वगैरे आले आहे आता टमाटरला. पालक वगैरे तुम्ही बघू शकता पूर्ण रेडी झाली आहे. हे बघा किती छान दिसत आहे पालक वगैरे. इकडं सांबार वगैरे पूर्ण आपला आपण याला मोडून टाकलं होतं. हे जे आहे ना इथं मोडून टाकलं तरी पण सांबार आला आहे पूर्ण. आणि इथं कांदेसुद्धा चांगल्या प्रकारे आले आहे. बघा किती छान दिसत आहे. आता इथं याला पाणी सोडून देऊ आपण. हे बघा पाईप वगैरे लावला आहे, तिथं पाणी चालू आहे. हे टमाटर वगैरे आणि सोबतच आपण मेथी जी टाकली होती ते मेथी पण आपण विकली आहे. ते बघू शकताय खाली जागा आहे पूर्ण इथं आता. हे बघा, हे थोडंशी ठेवली आहे जे की खाण्यापुरती, घरी खाण्यापुरती आहे. आणि बाकी पूर्ण बघू शकता खाली जागा आहे. आता याच्यावरती थोडं पाणी वगैरे करून आता हे 2-3-4 दिवस झाले असणार विकली आहे. आता हे थोडं ऊन वगैरे खाला आहे, म्हणजे ऊन वगैरे खाला तर कसं जागा थोडी अजून चांगली बनते. नाहीतर याच्यावर मेथीवरती अजून जर दुसरं लगेच जर काही दुसरं टाकून दिलं असतं तर ते ठीक नसतं झालं असतं. पण आता हे जागा रेडी आहे, तर आपण या जागेवर आपण पाणी करून घेऊ. बघा पाणी चालू आहे. हे आहे टमाटर, हे मिरची, मिरचीवर थोडा रोग आला आहे आणि मिरचीवर रोग येतेच. तर बघू शकता आपले वांगे वगैरे, गोबी वगैरे सर्व छान आहे, मस्त आहे. आणि आताच जवळपास 4:30 वाजले आहे. हे बघू शकता आपला कापूस वगैरे अजून एकदा फुटला आहे. आणि तिकडे आपण जागा रेडी केली आहे, जे की थोड्या वेळा पहिले आपण दाखवलं होतं.
अशा प्रकारे आहे. आता थोडं म्हणजे हे पाणी नाही का, इथं आपल्याला स्प्रिंकलर लावायचं आहे. ते बघू शकता, इथं स्प्रिंकलर ठेवला आहे. म्हणजे आता जर आपण इथं जर पाणी जर स्प्रिंकलरने केलं तर या झाडावर पण पाणी पडणार, जेणेकरून या झाडावरती वगैरे किडे वगैरे जर असणार कोणते, कीटकनाशक फवारण्यापेक्षा जर आपण याचा पाण्याचा फवारा जर इथं लावला तर पूर्ण किडे झाडावरचे खाली चालले जाणार आणि झाड पूर्ण साफ होऊन जाणार. तर म्हणूनच आता आपण स्प्रिंकलर लावणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो स्प्रिंकलर लावल्यानंतर स्प्रिंकलरचा नजारा. आणि स्प्रिंकलर लावल्यानंतर खरंच खूप छान दिसते तर पाहायला. तर पाहू आपण थोड्या वेळातच. स्प्रिंकलर लावत आहे मी आता. हे बघू शकता, पाईप चालू आहे. आता इथं मी स्प्रिंकलर लावते आणि तुम्हाला दाखवते. आता आपण स्प्रिंकलर लावला आहे, तर हे तुम्ही बघू शकता, आपला स्प्रिंकलर चालू आहे आणि पूर्ण पाणी होणार. हे जे दिसत आहे ना, पूर्ण असं गोल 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 घुमतपर्यंत पूर्ण स्प्रिंकलरनं पाणी होऊन जाणार. म्हणजे आपल्याला इथं पाणी उभं राहून करायची काही आवश्यकता नाही. आता हे स्प्रिंकलर आपण इथं लावला आणि आपण इथून जाणार आहोत घरी. म्हणजे आज पूर्ण रात्रभर वगैरे जर चालू असेल तरी ठीक आहे, काही होणार नाही. कारण तर आताची जे जमीन असते त्या जमिनीवरती ओलावा टिकून राहत नाही. म्हणजे रात्रभर पण चालू असेल तरी पण या जमिनीवर उद्या जर बघितलं आपण तर या जमिनीवर चालू पण शकतो, म्हणजे आपले पाय धसणार नाही अंदर. म्हणून आता आपण हे स्प्रिंकलर लावले आहे आणि आता आपण निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर तुम्ही सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करा, लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि शेअर पण जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायसाठी तर बिलकुल विसरू नको. तर असंच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत चला बाय.